अ, नमस्कार. आजचा ओके ओके आज आपण महाशिवरात्रीनिमित्त सुट्टी होती आणि हे आमचे मित्र म्हणूया आणि पालक पण आहेत आमच्या विद्यार्थ्यांचे. त्यांच्यासोबत आज मी त्यांच्या शेतामध्ये आलोय. लातूरपासून जवळच एक दहा किलोमीटर अंतरावर त्यांचं हे शेत आहे. हे शेत जर तुम्ही बघितलात तर सगळं खडकाळ शेत आहे आणि या खडकाळ शेतामध्ये सुद्धा त्यांनी नंदनवन उभं केलेलं आहे. तर तुम्ही पाहताय की हे विहिरी टाईप, याला काय म्हणतात सर?
बायोफ्लॉक आहे, Biofloc biofloc.
Biofloc. हे बायोफ्लॉक म्हणजे किती?
हे पंचवीस टाक्यात आहे.
हा,
हे सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट आणि लाभार्थी असं करून हे जवळपास पंचवीस लाख रुपयाचं महिलाच्या सबसिडीचं प्रोजेक्ट आहे हा. महिला महिलांच्या नावावर महिलांना साठ टक्के सबसिडीचा हा प्रोजेक्ट आहे.
महिलांना दिलेलं आहे असं आहे, असं आहे.
आणि याच्यामध्ये वरी कोंबड्या संध्याकाळी बसतात, खाली मासे असतात.
हा,
म्हणजे माशाचं उत्पन्न येतं आहे, अंड्याचं उत्पन्न येतं आहे, कोंबड्याचं उत्पन्न येतं आहे. आणि हे शेतीला पाणी एकदम नंबर एकचं खत होतं आहे.
अच्छा, गरज नाही.
वेगळं खत टाकायची गरज नाही शेतीला.
हे पाणी परत शेतीला जातं.
हां, शेतीला शेतीला वापरतात आणि हां हां
म्हणजे तुम्ही एका याच्यामधून मासे प्लस कोंबडीचे अंडी पण तुम्हाला मिळतात.
हां अंड्याच्या पाण्यात पडते आणि ते खत शेतीला डाळिंब बागेला जातं.
कोंबडीने विष्ठा केलेली ती पाण्यात पडते. हे
आमचं ऑर्गॅनिक फार्म आहे.
हा,
डाळिंब हे पूर्ण बारा एकर ऑर्गॅनिक डाळिंब आहे आमचं. त्याच्यामध्ये ते सगळं शेतीला जातं आमचं.
वा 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 वा. म्हणजे एक शून्यातून विश्व कसं निर्माण करायचं ते नागमोडे साहेबाकडून शिकायला पाहिजे. तुम्ही बघताय हे पाण्याची टाकी इकडे तुम्ही जवळ या जरा. ही किती व्यास आहे याचा आहे?
हे जवळपास सोळा डायमीटरचं आहे आणि ह्याच्यामध्ये वीस हजार लिटर पाणी बसतं ह्याच्यामध्ये.
हा, अच्छा,
हां, वीस हजार लिटर पाणी. नंतर त्याच्यामध्ये माशांसाठी आम्ही हे कोंबडीमध्ये पडू नये म्हणून ही जाळी लावलेली आहे वरी आणि हे टार्पोलिन लावलेलं आहे मध्ये पाणी ता पत्र्याच्या ह्याच्यामध्ये हे.
जाळी लावलेली. ओके ओके.
आणि वरी हे गरवारीचं नेट टाकलेलं आहे, ज्याने की
याचा काय फायदा होतो?
हे सूर्यप्रकाश डायरेक्ट पाणी गरम होत नाही जास्त.
हा हा.
आणि हां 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 संरक्षण मिळतं.
आणि धूळ, कचरा बिचरा अनेक आपत्तीपासून तुम्हाला संरक्षण मिळत असेल. बघा, तुम्ही बघू शकता ह्या अशा प्रकारच्या एक नाही तर अशा किती पंचवीस विहिरी सादर केलेल्या आहेत.
पंचवीस टाक्याचा.
पंचवीस टाक्या. याला साधारण खर्च किती आला करायला?
हां, ह्याला एका टाकीला एक लाख रुपये धरा, पंचवीस लाख रुपये सगळं इस्टिमेट आलाय सगळं नेट हे ते पत्रे वगैरे.
ओके ओके ओके. पंचवीस.
आणि हे मत्स्य डिपार्टमेंट महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत आम्हाला ही महिलांच्या नावावर मंजूर सर ह्याला पंधरा लाख रुपये सबसिडी मिळाली आहे.
सबसिडी किती भेटली याच्यावर आणि लोन किती घेतलं तुम्ही?
लोन नाही, आम्ही आमचे पैसे वापरून पूर्ण विदाऊट लोन करून घेतलेलं आहे आम्ही. त्याच्यामुळे जास्त पैसा प्रॉफिट मिळतो.
आणि मला इथे खास सांगावं असं वाटतं की नागमोडे साहेब हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये कामाला होते. आता त्यांची रिटायरमेंट झालेली आहे.
हा, पाच सहा महिने झाले.
पण हे जे उभं करण्याचं काही एक वर्षाचा दोन वर्षाचा काळ नाहीये.
हां
तर तुम्ही बघता की हे उभं करण्यासाठी तब्बल त्यांना एक पाच सात वर्ष गेलेले आहेत. ड्युटी प्लस हे काम करणं म्हणजे खरंच एक आवड निर्माण पाहिजे आणि या आवडीतून जे काही निर्माण होत असतं तर ते भव्य दिव्य असतं.
खूपच सुंदर सर, तुमच्या उपक्रमाला आमचा सल्यूट आहे. चला आपण बघूया पुढे आणखी. आम्हाला एकदम मासे असलेले बघा, या कोंबड्या पण बघा किती छान पद्धतीने कोंबड्या पण मोठाल्या आहेत चावतीला.
हो, ते तिकडे विक्रीचं आमचं टँक आहे, त्याच्यात सापडत नाहीत ना, हे असे जाळं उंच करतो.
हा हा
हो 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 हो
अरे बापरे, बघा ते फिश.
हो.
वा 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 वा, दिसायला का वैष्णवी?
हो हो.
खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे आता हे विक्रीला जातात का?
हा, हे हे एक किलो दोन किलो. हो हं?
कसं किलो हे? हातात पकडता येतं का?
हो, थांब थांब थांब, तुम्ही नका धरू, मी धरतो देतो.
चावल का?
एक सारखा मग.
वैष्णवी इकडे इथे जवळ ये.
हं.
अप्रतिम अप्रतिम.
वरी नको लावू, काटा असते ते.
तोच तरी आहे काका.
हो, बघलं साईडला लावा हात.
केवढाला मोठा, किती छोटा होता हा मासा आणला त्यावेळेस?
आणि बुटकले होते बारके छोटे.
छोटे छोटे होते का?
हम्म, आता हे दोनशे ग्रामचा होता.
मी पकडू का?
पुढून धरावं लागतं. हे हे करवत सरकार हाताला जखमच करते. तुम्ही नाही असं धरा, मी धरले तसं. हं. हं, हं.
हे पहा हा मासा किती सुंदर आहे. वा वा वा, बघा हे किती अप काय सुंदर पद्धतीने तो आहे.
हं, हं.
आणि मला अशा पद्धतीने माश्यानं इजा केलेली आहे आणि रक्त सुद्धा निघालेलं आहे. बघताय तुम्ही, हे साधं सरळ सोपं काम नाही. मी हे करीन, मी ते करीन, कष्टाचं काम आहे. आणि अशा पद्धतीने हे नागमोडे साहेबांनी केलेला जो उपक्रम आहे खरंच सुंदर आणि खरंच पाहण्यासारखा आहे.
हं.
सगळ्यांनी एकदा अवश्य भेट द्यायला पाहिजे आणि ह्या यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे.
हं.
एक नवीन पिढी जी काही नोकरी म्हणते की गव्हर्नमेंटची नोकरी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, अशा अनेक नोकरीमध्ये पळणारे जे काही मुलं आहेत त्यांनी नागमोडे साहेबाकडून काहीतरी घेण्यासारखं आहे आणि याच्यामध्ये काहीतरी आपलं भवितव्य घडवण्यासारखं आहे.
हा हा. हम्म. हा हा.
खूप सुंदर साहेब, खूप सुंदर. तर हे मासे कधी काढता तुम्ही?
हे राहतात आंब्याचे सात रुपये.
हे त्यांना खायला टाकायला कसं वाटायला हो. अरे बापरे, खूप भुकेलेल्या दिसायला तो कोंबड्या काहीतरी.
हे पाण्यात वाढतंय ही वनस्पती. हे हे पाण्यात वाढतंय.
बघा आता हे शेवाळ वाढलेलं तुम्ही हे सुद्धा यूज करता.
शेवाळ नाही, आजोला आजोला वनस्पती आहे.
आजोला नावाची वनस्पती आहे का?
खास मासे आणि कोंबड्यासाठी वाढवतो आम्ही.
ती पण घेतली.
हे तळ भरून आहे तिकडं आमचं.
हा, आता हे असं काढायचं का?
गाडीने काढतो आणि टाकतो ते.
बघा, ही अजोला नावाची वनस्पती आहे. ही जी वनस्पती आहे ती ह्या पाण्यामध्ये वाढत आहे. हिला अजोला नावाचं वनस्पती आहे आणि हे ह्यांनी याचंही उत्पन्न इकडेच चालू आहे. आता हे जर आपण असं घेतलं आणि हे जर कोंबड्याला टाकलं तर त्या कोंबड्या किती छान पद्धतीने खातात ते आपण या ठिकाणी पाहूया. खूप सुंदर, खूप छान. बघा खायला.
हायब्रिड हायब्रिड आणलाय.
हाय, छान पद्धतीने हे अंडे दिलेले आहेत. त्याच पद्धतीने त्या बकेटामध्ये सुद्धा हे अंडे दिसत आहेत.
मम्मी पळायले.
बकेट दाखवा, किती बकेट आहेत आणि किती अंडे आहेत त्याच्यामध्ये.